जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकवीस जानेवारी इसवी सन सोळाशे पंचावन्न शहाजीराजांचे मोरया गोसावीकडून नव्याने कुठलेही कर घेऊ नये याविषयी पुणे व सुपे परगण्याच्या कारकुनांना ताकीदपत्र पाठविले असा उल्लेख आहे. एकवीस जानेवारी इसवी सन सोळाशे बासष्ट श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी तळकोकण काबीज करून तिथे आपला एक अंमल बसविला. विजापूर दरबाराने अफजलखानास आपल्यावर पाठविले याबद्दल शिवरायांच्या मनात राग होता. त्याचा सूड घेण्यासाठी कल्याणपासूनच्या दक्षिण किनाऱ्यावर त्यांनी आपले लक्ष वेधून घेतले. आदिलशहाच्या ताब्यातील तेथील प्रदेश सोडवावेत व पश्चिमेकडील व्यापांचाही बंदोबस्त करावा असा दुहेरी हेतू शिवरायांचा होता. दाभोळ, राजापूर, कारवार इत्यादी धनाढ्य बंदरांच्या आश्रयास राहून युरोपियन व्यापारी सिद्दीस मदत करीत, तेव्हा त्यांचीही ठाणे उठवणे अगत्याचे होते. म्हणून शिवरायांची स्वारी आता या उद्योगास लागली. सर्वत्र शिवरायांचे वर्चस्व प्रस्थापित होऊन तळकोकण महाराजांस अंजोनी झाले. कोकण हस्तगत झाल्यावर शिवरायांची फौज दाभोळवर आली. या संपन्न बंदरात अफजलखानाची तीन जहाजे होती. ती घेऊन तेथील अंमलदार राजापुरास पळून गेला. खानाची तन जहाजे इंग्रजांच्या आश्रयास गेली. इंग्रज सुखासुखी जहाजे शिवरायांकडे देत नव्हते. अफजलखानाची दुर्दशा सर्वत्र जाहीर झाली होती. शिवरायांचे नाव ऐकताच भीतीने वखारीचा मुख्य रेव्हिंग्टन हा बंदर सोडून भर समुद्रातून पळून गेला. पुढे Randolph Taylor, Richard Taylor, Gifford इत्यादी इंग्रजांनी काही आगळीक केली म्हणून शिवरायांनी त्यांना कैदेत ठेवले. शिवाजीच्या अधिकाऱ्यांनी इंग्रजांना कळविले, महाराजांस सिद्दीचे ताब्यातून दंड राजपुरी घ्यावयाची आहे. त्या कामी तुम्ही मदत करीत असाल तर तुम्हास मोठे बक्षीस देऊ, नाहीतर दंड भरल्याशिवाय तुमची सुटका व्हायची नाही. एकवीस जानेवारी इसवी सन सतराशे अठरा गोव्याच्या व्हॉइसरॉय पोर्तुगालच्या राजास लिहिलेल्या पत्राची नोंद. कोल्हापूरच्या सरदारांनी साष्टी प्रांतात घुसताच गोवा बेटातील रहिवाशांची नुसती पाचावर धारण बसले. आक्रमकांनी मडगाव, कुकुल्ली आणि वेर्डे ही गावे लुटली. नोवेलीचे श्रीमंत चर्च त्यांनी साफ धुवून नेले. या चर्चचा भक्तगण फार मोठा आहे. एकवीस जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांचे आक्रमण. आपल्या अद्वितीय पराक्रम कौशल्यावर कुतुबशाही प्रदेशातील पण मोगली अंमलाखाली प्रदेशावर प्रचंड हल्ला करून सुमारे एकशे चाळीस शहरे व काही किल्ले घेऊन मोगलांना नुसता तडाखा दिला नाही तर भुईसपाट केले. ती तारीख होती.
एकवीस जानेवारी इसवी सन सतराशे चाळीस. स्वतः शाहू छत्रपतींनी बाजीरावांच्या या गुणांची पुरेपूर जाणीव होती. म्हणूनच त्यांनी बहुतांश बाबतीत राऊंना स्वातंत्र्य दिले होते. त्यामुळेच अनेकदा मोहिमांवर बाजीराव परस्पर निर्णय घ्यायचे, तरी बाजीरावांच्या निष्ठेबद्दल शाहू थोडी देखील शंका बाळगत नसत. बाजीरावांवर कधीच नाराज होत नसत. उलट सतराशे अठ्ठावीस मध्ये सातारा दरबारातील पेशव्यांच्या मुतालिक लिहितात तत्रोक्त, राऊस्वामींची मर्जी अवघ्यांनी पालावी, त्यांचे चित्तास क्षोभ करू नये. किंवा मस्तानीच्याही संदर्भात शाहूंचे चिटणीस गोविंद खंडो दिनांक एकवीस जानेवारी सतराशे चाळीस या दिवशी नानासाहेबांना लिहितात, पेशवे दप्तर खंड नऊ पत्र बत्तीस. ऐसियास राजा श्री स्वामींची मर्जी पाहता ते वस्तू मस्तानी त्याचबरोबर बाजीराव न द्यावी, ठेवून घ्यावी, चौकी बसवावी, त्यामुळे राऊ खटी झाले तरी करावे ऐसी नाही, एवढी मर्जी सांभाळत असत शाहू बाजीरावांची. एकवीस जानेवारी इसवी सन अठराशे एकोणीस. वीर नौसाजी मस्के नायकांचे स्वातंत्र्य युद्ध. हे नोवाचे युद्ध दिनांक आठ जानेवारी अठराशे एकोणीस ते एकवीस जानेवारी अठराशे एकोणीस पर्यंत चालले. एकवीस जानेवारीला हटकरांच्या उठावासंबंधी लेफ्टनंट रॉबर्ट पिटमन आणि ब्रिटिश अधिकारी हेनरी रसेलला लिहिलेल्या पत्रात नौसाजी नायकांच्या गनिमी युद्धनीतीचा उल्लेख केला आहे. एकोणीस तारखेच्या रात्री दहा वाजता नौसाजी सैन्यातील वीस घोडेस्वार अचानक आले आणि त्यांनी माझ्या लष्करी छावणीच्या मागील बाजूस असलेल्या रक्षकावर गोळीबार केला. ते हल्ला परतवत होते. लेफ्टनंट सुथरलँड यांनी त्वरित काही स्वार जमवून छोटे दल तयार केले आणि काही मैलापर्यंत त्यांचा पाठलाग केला, परंतु रात्रीच्या अंधारात ते दिसेनासे झाले. निजामाच्या पाच हजार सैन्याविरुद्ध हटकरांनी निकराचा लढा दिला होता. या संपूर्ण युद्धात हटकरांकडील पाचशे अरब, ऐंशी पेक्षा जास्त अतिजखमी आणि चारशे योद्धे शहीद झाले. तसेच हैदराबाद सरकारकडचे एकशे ऐंशी सैनिक जखमी आणि चोवीस मारले गेले. जखमींमध्ये सहा युरोपीय अधिकारी होते. या युद्धात हटकरांना पराभव स्वीकार करावा लागला. काही काळानंतर सर्व हटकर नायकांना पकडून फाशीवर देण्यात आले. नौसाजी यांना दगा करून पकडण्यात आले. ब्रिटिशांच्या दृष्टिकोनातून हे युद्ध इतके महत्त्वपूर्ण होते की नंतर रेजिमेंटमध्ये युद्धाच्या विजयानंतर पदकं वाटली गेली. एकतीस जानेवारी अठराशे एकोणीसला हटकरांचे हे युद्ध संपल्याची माहिती मिळते. एकवीस जानेवारी इसवी सन सोळाशे एकसष्ट. आदिलशहाच्या ताब्यातील कोकणपट्टी स्वराज्यात सामील करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी कोकण मोहीम हाती घेतली.